नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी सार्थक आणि आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मध्ये एक दोन दिवस झाले व्हिडिओ आला नाही, पण काय प्रॉब्लेम झाला होता, माझा मोबाईल जरा हँग झाला आहे आणि मोबाईल हँग झाला त्यामुळे व्हिडिओ एडिट करता येईना, त्यामुळे व्हिडिओ आला नाही. पण आपल्या चॅनलला आता व्हिडिओ परत येणार सुरू होणार आहे. तर मी एक मागं व्हिडिओ टाकला होता की तुरीची पेरणी कशी करायची, किती फुटावर करायची, तर तुरीचं बियाणं कोणतं वापरलं होतं. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला का नाही, आणि जर पाहिला असेल तर खूपच छान, आणि जर नसेल पाहिला तर आपल्या चॅनलवर जाऊन पहा. तर त्याच तुरीला आज आता महिना होऊन गेलेला आहे पेरून आणि ती तूर खूप छान अशी उगून आलेली आहे. तर तीच तूर तुम्हाला कशी उगली हे दाखवतो मी आज. आणि त्या तुरीमध्ये पाळी घालायची आहे, म्हणजे दोन्ही साईडनी ट्रॅक्टरनी पाळी घालायची. तर ती पाळी कशी घालायची, त्याचा अवजार कोणतं आहे, तर हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, ही तूर पेरलेली एवढी झालेली आहे, म्हणजे एवढी उंची झालेली आहे आणि इकडे सगळे तूरच आहे. तर ही तूर आहे आणि पहा इकडून इकडून दोन्ही अवजाराने पाळी घातलेली आणि ट्रॅक्टरमधून चालायचा आणि इकडून इकडून दोन्ही अवजारामध्ये पाळी घालून घ्यायचे दोन्ही. तर आमच्याकडे जे अवजार आहे ते जुन्या ह्याच्यातले आहे आणि ते ॲडजस्टेबल आहे, म्हणजे जसं आपल्याला अंतर घ्यायचं आहे तसं अंतर घ्यायचं त्याचं. तरी आमची तूर ही 5 फुटावर आहे, आम्ही त्यानुसार अंतर घेतलेलं आहे. कारण काय होतं आता हे बघा, ही मधून ट्रॅक्टर इथून चालला तर ट्रॅक्टर पास मागचा अवजार इकडून एक मुडान आणि इकडून एक मुडान घेतं, मग इकडचं अर्ध राहतं, परत येताना इकडून एक अर्ध आणि इकडून एक अर्ध असं फिरून फिरून घ्यावं लागतं. तर अशी पाळी घालून राहिले. तर तिकडं पप्पांनी ती पाळी घालून राहिलेत. तुम्हाला तूर दाखवतो, मग तिकडं ट्रॅक्टरकडे जाऊ आपण, पाळी कशी घालतात पाहायला. तर आमच्या तुरीला आता पेरून 30 दिवस झालेले आहेत आणि आम्ही आता पाळी घालून राहिलो. तुमच्या तुरीत जर जास्त गवत दिसत असेल आणि तुमची तूर थोडी कमी दिवसाची असेल तरी पाळी घातली तरी चालती. पण याचा जो शेंडा खुडायचा असतो तर तो शेंडा कसा कधी खुडायचा, काय खुडायचा, याच्यानंतरचा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की तुरीचा शेंडा कसा खुडायचा आणि किती दिवसांनी खुडायचा किंवा तुरीची छाटणी कशी करायची, किती दिवसांनी करायची, हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त काय करू, पाळी कशी घालायची पाहून घेऊ आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुरीची छाटणीचं पाहू. त्याचबरोबर समस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता पाळी घातलं जर पाऊस आला तर सगळ्या पाळी घातलेलं वाटूळ होऊन जाईल. कारण काय होईल, याच्यामध्ये आमच्या तुरीमध्ये भरपूर केन आहे आणि तो केण्याचं गवत काय होतं, थोडं जरी पाणी लागलं त्याला तर तो परत रोपतो. तर हे पहा असा केन आहे. काही काही जे शेतकरी मित्र आहेत त्यांना केना माहीत असेल आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी दाखवतो. तर हे जे गवत दिसतंय हे केन आहे आणि हा केना नुसता पांगत राहतो, असा वेला टाईप आहे आणि लांब लांब पांगत राहतो आणि गार्डनमध्ये गवतचं कसं गालीचा होऊन जातो तसं टाईप याचं हे होऊन जातो. हे काय होतं, पाळे घातलं हे लगेच आता आम्हाला असं इचून घ्यावं लागणार आहे.
नाही तर काय होईल, जर पाऊस आला, एखादी पाळी वगैरे झाली ना, तर काय होतं, तो केना परत रोपून जाईल. आणि त्याच्यामध्ये काय आता काय झालं, त्याचबरोबर आता चालू आहे आषाढाचा महिना किंवा आखाडाचा महिना. आणि आखाडाच्या महिन्यामध्ये काय होतं, नुसत्या थोड्या थोड्या पाळ्या चालू राहतात. आणि ह्या पाळ्यामुळं काय होतं, हे जे गवत आहे वावरामधले, हे गवत जास्त पटपट वाढत राहतं. त्याच्यामुळं पाळी घालून थोडं ऊन जर पडलं तर हे गवत जळून जातं, सुकतं. किंवा ना डायरेक्ट पाळी घातल्यावर तुम्ही थोडे माणसं लावा किंवा बायका लावा आणि हे गवत सगळं उचलून घ्या. म्हणजे काय होणार की परत रोपणार नाही ते. तर आता काय झालं आहे, पाळी घातली आहे दोन्ही साईडनी, तर मधलं जे बुडापाशी राहिले ते गवत ते खुरपून घ्यावं लागणार आहे. किंवा जे मोठं मोठं गवत आहे ना त्याला उपटून घ्यायचं. पण आम्ही काय करणार आहे, पुढच्या ज्यावेळेस शेंडे खोडणार आहेत ना, त्याचबरोबर त्यावेळेसच ना गवत पण उपटणार आणि शेंडे पण खोडून घेणार, असं दोन्ही पण काम करणार पुढच्या वेळेस. तर तुमच्या सोयीने बघा तुम्हाला कसं होतं. जर पाळी घातल्यावर लगेच होईल तर ठीकच, आणि जर नाही तर नसेल होत तर पुढच्या वेळेस शेंडे खुडताना करा. पण तुमच्या गवताचा अंदाज घ्या, कारण जर बुडापाशी जास्त गवत असेल तर तुम्ही लवकरात लवकर ते काढून घ्या, आणि जर कमी कमी असेल तर मग ते शेंडे खुडताना खुरपून घ्या किंवा उपटून घ्या, असं काहीतरी करा. तर हे पहा, इथून तूर आहे, इथून तिथपर्यंत पप्पाची आता पाळी घाल होत आलेले. तर त्याचबरोबर त्याच्या खाली एक खोड आहे आणि त्याच्या खाली एक परत खोड आहे, म्हणजे अजून 6 एकर तूर आहे. आणि ही 3 म्हणजे 6 9 9 एकर, टोटल 10 एकर आहे वावर इथं. आणि हे 10 एकरमध्ये पूर्ण तूर केलेली आहे आम्ही. तर त्या तुरीत आता पाळी घालून घेणार आहेत आज. आज जर आम्हाला नाही बायका भेटला गवत याचायला तर आम्ही आज नाही घेणार याचून. आज तिकडं थोडं काम आहे तिकडच्या संत्र्याच्या बागामध्ये, तर तिकडचं काम करून घेणार आहेत. तर चला मग ट्रॅक्टरकडे जाऊया एकदा.
मागं चालायला चालल्यावर कसं मध्ये
आई ते गवत काढ मागचं. थांबा बापू.
तोंडाला नेली मग तूर मोडत.
पास अजून इकडे घ्यायला पाहिजे. हे आमचं.
तर आता आलो इकडं रानात आणि ही तुरीत चाली पाळी घालायचं काम. तर ही आमची तूर 5 फुटावर आहे. याच्या आधी तुम्हाला सांगितलंय. आता तुरीमध्ये चालेल तूर पेरून आता महिना झालाय, म्हणजे 30 दिवस झालेत आणि आता त्याच्यामध्ये घालून राहिले पाळी. हे पहा, तूर आता पाळी घातल्या मधलं गबाळ सगळं मोडून जातं, राहील फक्त तिच्या बुडापाशी राहील, तर ते बुडापाशी खुरपून घ्यायचं मग.